Gurudev Datta. हे श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभो, तुम्हाला आम्ही मनुष्य रूपात पाहतोय हे आमचंच घोर अज्ञान आहे. श्री गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायात एक अतिशय गूढ तत्त्वज्ञान आहे. या अध्यायामध्ये सायंदेव या महान भक्ताच्या अनुभवाचे बोल अत्यंत हृदयस्पर्शी आहेत. सायंदेव म्हणतात, आम्हा माणसांचं अज्ञानच आम्हाला श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंना मनुष्याच्या रूपात पाहायला भाग पाडतं. प्रत्यक्षात श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू हे साक्षात पूर्ण परब्रह्म असल्यानं त्यांचं दैवी स्वरूप चारही वेदांच्या आकलनापलीकडे आहे. वेदांनी ज्या सत्याचा शोध घेतला, ज्या अनंत चैतन्याचं वर्णन करण्याचा प्रयत्न केला, तेच चैतन्य म्हणजे श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू. पण मर्यादित मानवी दृष्टीमुळे आणि अज्ञानामुळे आपण त्यांच्या दिव्यत्वाला ओळखू शकत नाही. आपल्याला त्यांच्यामध्ये मानवी रूपाचा भास होतो, पण खरा ज्ञानी हे जाणतो की त्यांच्या मानवी देहात संपूर्ण ब्रह्मांड सामावलेलं आहे. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू हे मानव नसून परमेश्वर आहेत. त्यांचं दैवी तेज आणि करुणा सगळ्यांसाठी मुक्त आहे. केवळ आपलं अज्ञान नष्ट व्हायला हवं, तेव्हाच खऱ्या अर्थानं आपण हे जाणू शकतो की श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूच साक्षात पूर्ण परब्रह्म आहेत. गुरुदेव दत्त.